राम राम.
राम राम.
नाव सांगा.
बाबासाहेब नामदेव चौधरी, राहणार येसगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तालुका, तारीख आजची,
सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस.
पीक कोणतं आहे?
टरबूज व्हरायटी आहे सिम्बा.
सिम्बा. आणि लागवड केव्हाची?
लागवड आहे नोव्हेंबर महिन्यातली अठ्ठावीस तारीख.
अठ्ठावीस अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस.
हा बरोबर.
आणि व्हरायटी सांगा, किती क्षेत्र आहे?
हे क्षेत्र आहे बेचाळीस ते त्रेचाळीस गुंठे, एक एकरच्या वर आहे.
त्रेचाळीस. आणि माथा फोडलाय आता
हा, आता तिसरं पान काही ठिकाणी चौथं पान आहे झाडाला, माथा निघलेला आहे चांगला पैकी.
निघाला. तर हे शेतकरी बंधूंनो, हा टरबूज आहे, त्याची ही सध्याची कंडिशन आहे. आणि आता याला ट्रीटमेंटला सेंद्रिय पद्धतीनं सुरुवात करायची आहे. पण बरेच जण म्हणतात तुम्ही सेंद्रिय म्हणतात, खालून तर रासायनिक खत तर देता, तर तो भाग वेगळा आहे. शेतकरी इतक्या लवकर त्याला तयार होणार नाही, पण जेवढं सेंद्रिय करता येईल. मला सांगा, याला रासायनिक खत काय दिलंय?
रासायनिक एक दहा सव्वीस, दोन दाणेदार आणि दोन निंबोळी पेंड.
हम्म हम्म बस एवढं दिलेलं.
हा बस
ओके, चालेल. याच्यात काय फरक पडला हा आपण आता ट्रीटमेंट दिल्यानंतर आठ ते दहा दिवसांनी बघू. धन्यवाद.
ठीक.
नमस्कार.
नमस्कार.
सांगा नाव,
बाबासाहेब नामदेव चौधरी, राहणार येसगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तालुका. बर, याच्या आधीची आपण शूटिंग घेऊन ठेवलेली आहे, त्याच्या तारखेचा उल्लेख केला आहे, तरी पण लागवडीची तारीख सांगा.
अठ्ठावीस नोव्हेंबर.
आणि आपण जी पहिली खालचे जे घटक सोडलेत, ग्रीन लाईफ आणि ऑर्गॅनिक कार्बन, त्याला किती तारखेला सोडलेले?
हां हां
ते सोळा तारखेला मला
सोळा तारखेला आलते तुम्ही.
शूट केलं होतं. हां, पण त्याच्यानंतर सोडलं.
हा हा एकोणावीस तारखेला सोडलं होतं तुम्ही.
त्याच्यानंतर किती दिवसांनी?
तीन दिवस.
एकोणावीस तारखेला सोडलं.
हां
आता एकोणावीस ते आता आज तारीख आहे तीस, म्हणजे अकरा दिवस झालेत सोडून त्याला.
तीस. हा अकरा दिवस झाले.
त्याच्यात आपण एका बेडला बंद ठेवलं होतं, त्या बेडला.
हा, तो एक बेड बंद
बरं, आता सगळ्यात मुख्य प्रश्न आमचा असा आहे, तुम्हाला मी एकदा इथलं हे दाखवून देतो. हे रामकाठीचं झाड आहे, त्याच्या जवळ आम्ही राहून उभं राहून केलं होतं. हे मागे तुम्हाला अदरकीचा बेड दिसतोय. या साईड मी त्यावेळेस फिरवलं होतं का नव्हतं माझ्या लक्षात नाही, पण इकडून मक्का आहे. तर हा असा सगळा टोटल बेल्ट आहे जो तुम्ही बघताय. आता याच्यामध्ये आता तुम्ही फिरायला आपल्याला हरकत नाही. मला दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत जे श रासायनिक शेती करतात किंवा म्हणतात. आता हा प्लॉट तुमचा बी लावलेला आहे तुम्ही ना अठ्ठावीस तारखेला.
बी लावलेले. हा
आता बी लावायच्या ऐवजी रोप आणून लावला असतं तर तुमच्या हिशोबाने पंचवीस दिवसाचा फरक पडतोय, बरोबर?
हा पंचवीस फरक पडतो.
म्हणजे अठ्ठावीस ते समजा अठ्ठावीस अठ्ठावीस नोव्हेंबर ते आज आपण अठ्ठावीस डिसेंबर धरू, याच्यातले पंचवीस दिवस आपल्याला मायनस करणे जर तुम्ही रोप आणून लावला असतं तर, बरोबर आहे?
हा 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 बरोबर.
तर रोप लावल्यानंतर जे काय तुम्ही वॉटर सोल्युबल सोडलं असतं, असं गृहीत धरा की तुम्ही रोप आणून लावलंय, तर तिथून किती दिवसानंतर वॉटर सोल्युबल सोडलं असतं याला?
सहा सहाव्या सातव्या दिवशी सहा सात दिवसानंतर एखादं नवीन पान काढतं ते, तिथून पुढे त्याला खत द्यायला काही अडचण नाही.
हां, दिला असता.
हा.
हा प्लॉट किती एकर आहे?
आता एक एकरच्या वर आहे, सेहेचाळीस गुंठे जवळपास आता.
शेहेचाळीस गुंठे. शेहेचाळीस गुंठ्यामध्ये तुम्ही याला पहिले समजा एकोणीस एकोणीस सोडलं असतं तर किती किलो सोडलं असतं?
हा, एक एक दोन ते अडीच किलो,
किती किंमत होती त्याची अंदाजे? अंदाजे
दीडशे रुपये अंदाजे, दीडशे रुपये किलो प्रमाणे असं भेटलं असतं.
अच्छा, म्हणजे तीनशे ते पावणे चारशे रुपये समजा असे.
हा हा, पावणे चारशे रुपयापर्यंत.
तर याला म्हणजे खूप शेतकरी विचारतात सेंद्रिय करतोय आपण, मग तुम्ही तर रासायनिक खताचा डोस टाकता, तर ते आपण मागच्या व्हिडिओत म्हणले की बाबा शेतकरी इतक्या लवकर त्या मानसिकतेमध्ये येणार नाही. पण यावेळेस बिना एकोणावीस एकोणावीस सोडता तुम्हाला एकोणावीस एकोणावीस सोडल्यानंतर जी वाढ दिसती तीच वाढ तुम्हाला सध्या दिसतीये का?
हम्म, हम्म. हा हा, तीच वाढ आहे.
म्हणजे हे याला तुम्ही एकोणावीस एकोणावीस सोडलं नाही, न सोडता पण तुम्हाला ती वाढ मिळाली.
नाही सोडलं नाही. हा, मिळाली.
हा, तर हा एक पार्ट. आणि आतापर्यंत वरती फवारण्या किती झाल्या असतात? आता तुम्ही बी लावलेले आपण तिथून वेळ धरूया समजा, तर साधारणपणे एक महिना झालाय, तर या एक महिन्याच्या दरम्यान वरती किती फवारण्या झाल्या असत्या?
हा, दोन झाल्या असत्या, कारण की पंधरा दिवस त्याला उगायलाच लागले आपल्याला.
हां,
आठ दिवसापासून एक अर्धा बी दिसायला चालू झालं, पूर्ण प्लॉट उगूस तर पंधरा दिवस होऊन गेले, पंधरा सोळा दिवस.
हम्म, हां,
तिथून पुढे मग दोन चार दिवसानंतर एखादी फवारणी करंट म्हणून झाली असती बा एखादी फवारणी, आणि आता एक झाली असती असं.
बर, एक फवार. बरं, दोन फवारण्यामध्ये तुम्ही काय काय घेतलं असतं? म्हणजे औषधाचे नावं नाही, म्हणजे कीटकनाशक बुरशीनाशक असं मिळून दोन झाले असत्या.
हा
म्हणजे प्रत्येक फवारणीमध्ये एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक घेतलं असतं तुम्ही, बरोबर?
हा, थोडंफार घ्यावंच लागलं असतं, घ्यावंच लागलं असतं.
म्हणजे दोन फवारण्यामध्ये दोन कीटकनाशक दोन वेळा आणि बुरशीनाशक दोन वेळा असं गेलं असतं.
हो,
ते करायची यावेळेस गरज पडली का?
बरोबर.
नाही गरज पडली.
नाही नाही, तसं काही गरज नाही पडली.
त्याचा खर्च किती आला असता अंदाजे समजा त्या दोन फवारण्यांचा, कीटकनाशक बुरशीनाशक दोन्ही फवारण्यात धरून अंदाजे अंदाजे
पाच सहाशे रुपये झाले असते, सहाशे सातशे रुपये झाले असते.
ते सहाशे सातशे आणि हे समजा पावणे चारशेच्या ऐवजी आपण चारशे रुपये धरू.
हा
कशाचे? एकोणीसशे एकोणीसशे, म्हणजे अकराशे रुपये आपले वाचलेत आणि ग्रोथ तुम्हाला मिळाली.
हा हा, हजार अकराशे रुपये फरक. चांगली झाली. हा
तर आता आपण प्लॉट बघूया. आता फक्त आतापर्यंत नागाळीचा एक स्प्रे झाला असता, तो झाला नाही, पण आता आपल्याला कुठेतरी नागाळी दिसती, म्हणजे आपल्याला नागाळीचा स्प्रे घ्यायचा आहे.
प्लॉट. हा, नाही झालं. दिसते दिसते.
आता आपण स्प्रे घेताना घेत असाच घेणार की त्याच्यामध्ये नागाळी, तुमचा पांढरी माशी, तुडतुडा, थ्रिप्स सगळंच मल्टिपल आजार बरे होतील.
हम्म, मावा आहे. हा,
कारण तुम्ही जर इमामेक्टिन घेतलं ते फक्त आळीवर काम करणार, मग पुन्हा एक कीटकनाशक घ्या, मग पुन्हा आलंच त्याच्याबरोबर एक बुरशीनाशक घ्या.
आळीवर काम करतो. हो, ते तर
ते न करता आपलं एकच मल्टिपल घेऊ ज्याच्यामध्ये कीटकनाशक बुरशीनाशक म्हणून काम करा.
काम करतो. हा,
आता व्हरायटी वगैरे तर तुम्ही आधी ऑलरेडी सांगितलेली.
सांगितले काय.
तर आता आपण या प्लॉटची ग्रोथ जवळून पाहू शेतकरी बंधूंनो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ठीक आहे थोड्याफार प्रमाणामध्ये का होत नाही सेंद्रिय होतोय. म्हणजे आज रासायनिकचा एकोणीसशे एकोणीसचा डोस वाचला आणि तुम्ही काय म्हणले आता आता या स्टेजला काय गेलं असतं याला पुन्हा बारा एकसष्ट फुटव्यासाठी, अजून तो डिसिजन पर्यंत काय वाटतंय तुम्हाला, याला गरज पडेल बारा एकसष्टची?
बारा एकसष्ट. हा, फुटव्यासाठी.
आत्ताची कंडिशन पाहता गरज पडणार नाही, म्हणजे ते तीन चारशे रुपये वाचतायत.
काही गरज नाही पडणार आता. हा, काहीच नाही, काहीच नाही. वाढ चांगली दिसते याची आता.
अच्छा, म्हणजे फुटव्याला पण सुरुवात झाली एवढ्यातच.
झाली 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 सगळं.
ओके, तर आता थोडंसं आपण झाडांकडे पाहू, लहानात लहान मोठ्यात मोठं. आणि हे बाबासाहेब भाऊ, हे जे छोटे झाड आहेत हे काय खाडे लागलेले का उशिरा उगवलेले?
एका अर्ध झाड उशिरा उगवलेलं आहे, काही खाडे बी लागलेले आहेत, सहाशे साडेसहाशे रुपये आणून लावलेले आहेत.
खाडे. हां, दुसरी गोष्ट याचं जर्मी तुम्ही बी जागेवर लावलेलं आहे, जर्मिनेशन किती टक्के झाले?
बी लावला. ऐंशी पंच्याऐंशी टक्के जर्मिनेशन झालं.
जर्मिनेशन झालं. जर्मिनेशनच्या वेळेस आपण ट्रायकोसोडोबॅसिलसची त्याला बीज प्रक्रिया केली, म्हणजे बुडून लावलं होतं, आणि त्याच्याशिवाय गोमूत्रातही लावलं होतं.
हा, वीस वीस हो. हा, भिजवलं होतं हो.
गोमूत्र गोमूत्र किती घेतलं होतं तुम्ही अंदाजे?
गोमूत्र तरी दीड दोन लिटर होतं.
आणि पाणी
पाणी मिक्स केलंच नाही त्याच्यात, गोमूत्रातच भिजवलं.
डायरेक्ट प्युअर गोमूत्र घेतलं. गोमूत्र ताजं होतं श का दोन चार दिवस जुनं?
नाही, जुनं होतं, जुनं होतं.
अंदाजे किती दिवसाचं?
तरी एक महिनाभरचं जुनं होतं.
हां, तर शेतकरी बंधूंनो, ही एक म्हणजे सेंद्रिय जैविकला मधला हा प्रकार, ते केमिकलचं बुरशीनाशक सुद्धा लावू शकले असते पण त्यांनी ते लावलं नाही. त्याच्यात डायरेक्ट प्युअर, म्हणजे तुम्हालाही कळायला प्युअर गोमूत्र घेतलेलं आहे. प्युअर गोमूत्रामध्ये पाणी न टाकता त्याच्यामधून त्यांनी बीज प्रक्रिया केली आणि त्याच्यानंतर ट्रायकोसुडो बॅसिलस आणि हे बी जागेवर लावलेलं आहे. ट्रायकोसुडो बॅसिलस आणि गोमूत्र याचा बीज प्रक्रिया केल्यानंतरही ऐंशी टक्के जर्मिने जर्मिनेशन झालंय आणि वीस टक्के तरी पण त्याच्यात तूट पडली होती असं बाबासाहेब भाऊंचं म्हणणं आहे. तर हा सध्याच्या घडीचा प्लॉट आहे. मागच्या वेळेसच्या प्लॉटमध्ये ही रामकाठी त्याच्यात होती, तुम्हाला वाटू नये दुसरीकडची शूटिंग घेतली म्हणून ही रामकाठी तुम्हाला दाखवतोय. ही समोर अद्रक आहे, बहुतेक ही मक मक्काच आहे ना बहुतेक, ज्वारी, सॉरी ज्वारी होती का नव्हती सांगता येणार नाही, पण हा प्लॉट आहे आणि ही प्लॉटची कंडिशन आहे.
ज्वारी ज्वारी होती होती.
मागे बाबासाहेब भाऊचे भाऊ आहेत बरोबर, किशोर चौधरी, ते कृष्णा आणि किशोरमध्ये आमच्या <laughs> गडबड होऊन जाते.
किशोर किशोर.
तर थोडा आता पुढे प्लॉटला आरामशीर घेत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. या अशा प्रकारची त्याची कंडिशन आज आहे. त्यांनी किती खर्च वाचला तो पण आपल्याला याच्यामध्ये सांगितलेला आहे. आता आज आपण याला लिक्विड टॉनिक सोडतोय ग्लोग्रीनचं. तर बघत राहा, म्हणजे या प्लॉटचा शेवटपर्यंत काय काय होणार आहे, काय काय केलं, हा इत्यंभूत माहिती देण्याचा आम्ही तुम्हाला प्रयत्न करणार आहे. त्याच्यातला पहिला पार्ट तुम्हाला कळून चुकला की एकोणीसशे एकोणीस बारा आपलं बारा एकसष्ट याची गरज पडली नाही. पहिल्या दोन फवारण्या वाचलेल्या आहेत, एक फवारणी फक्त आपण घेतलेली वरती आहे ना, पण ती पण जस्ट लाईक अ टॉनिक म्हणून दिलेली आहे लिक्विड टॉनिकचा.
हो, एक फवारणी.
तर बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. पिकासोबत जमिनीचीही काळजी आणि खिशाचीही काळजी. खिशाची काळजी याच्यामुळे म्हणतो आम्ही की थोडे पैसे वाचले पाहिजे. धन्यवाद.